आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. Kejriwal यांच्या जामिनावर शुक्रवारी निर्णय होणं अपेक्षित आहे. आपला केजरीवालांच्या सुटकेची आशा आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांच्या जामीन याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात शुक्रवारी सुनावणी होणार आहे. Kejriwal यांच्या मद्य धोरण घोटाळा प्रकरणाशी संबंधित आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप असून सीबीआयने त्यांना अटक केली आहे आणि Kejriwal यांनी या अटकेला आव्हान देणारी आणि जामीन मागणारी अशा दोन स्वतंत्र याचिका दाखल केल्या. Arvind Kejriwal यांच्या संदर्भात बातमी. Arvind Kejriwal यांची सुटका होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण Kejriwal यांच्या जामिनावर शुक्रवारी निर्णय अपेक्षित आहे. Arvind Kejriwal यांच्या संदर्भात बातमी. Arvind Kejriwal यांची सुटका होणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण दिल्ली मद्य धोरण घोटाळा प्रकरणी Kejriwal हे अटकेत आहेत. Kejriwal यांच्या जामिनावर आज सुनावणी होणं अपेक्षित आहे.